नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन एकोणीसशे नव्वद पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. नऊशे सोळाचे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता शॉप नंबर सात, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क Sameer Masilkar nine eight two zero eight seven two six three two किंवा nine seven zero two three one two nine five one one.
दिवसेंदिवस वाढत जाणारी पाण्याची समस्या आता काळजी मुळीच करू नका. घर, सोसायटी किंवा अन्य व्यवसायासाठी टिटवाळ्यातील नामांकित श्री गणेश डेव्हलपर्स घेऊन येत आहे आपल्या जीत वॉटर सप्लाय मार्फत फक्त एक हजार रुपयात पाण्याचा टँकर. तेव्हा या सुवर्ण संधीचा फायदा चुकवू नका. अधिक माहिती आणि टँकर बुकिंगसाठी संपर्क साधा जीत विजय तरे शहाण्णव एकोणवीस शून्य चार चौऱ्याण्णव चौवेचाळीस किंवा त्र्याण्णव एकवीस एकोणपन्नास बारा वीस या नंबरवर संपर्क साधावा.
सहकार क्षेत्रात जनकल्याण सहकारी बँक पुन्हा पहिल्या क्रमांकावर आणणार, माजी आमदार नरेंद्र पवार. जनकल्याण सहकारी बँकेच्या पन्नासव्या वर्धापन दिनी केला संकल्प. सहकार क्षेत्रामध्ये जनकल्याण सहकारी बँक पुन्हा पहिल्या क्रमांकावर आणू असा संकल्प माजी आमदार जनकल्याण सहकारी बँकेचे संचालक नरेंद्र पवार यांनी केला आहे. जनकल्याण सहकारी बँकेला नुकतीच पन्नास वर्षे पूर्ण झाली आहेत. त्यानिमित्ताने बँकेच्या ठाणे पश्चिमेतील शाखेमध्ये झालेल्या वर्धापन दिन सोहळ्याच्या कार्यक्रमात ते बोलत होते. जनकल्याण सहकारी बँक ही सहकार क्षेत्रातील नामांकित बँकांपैकी एक बँक आहे. गेल्या पन्नास वर्षांपासून या बँकेने आपल्या ग्राहकाभिमुख आणि तत्पर सेवेतून लोकांचा विश्वास जिंकला आहे. या बँकेने नुकतेच पन्नास वर्षांची आपली यशस्वी वाटचाल पूर्ण करत थाटात एकावन्नाव्या वर्षामध्ये पदार्पण केले. पन्नासव्या वर्धापन दिनानिमित्त बँकेच्या मुख्य कार्यालयासह सव्वीस शाखांमध्ये छोटेखानी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये ठाण्यातील मुख्य कार्यालयात अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत वर्धापन दिन सोहळा संपन्न झाला. त्यात उपस्थितांशी संवाद साधताना बँकेचे संचालक माजी आमदार नरेंद्र पवार यांनी जनकल्याण सहकारी बँकेला पुन्हा एकदा सहकार क्षेत्रात पहिल्या स्थानावर नेण्याचा संकल्प केला.
यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ प्रांत कार्यवाह व ठाणे शाखा माजी संचालक राजू पटवर्धन, ठाणे शाखा व्यवस्थापक भरत सांगोलकर, ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष वैभव संघवी, ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी संचालक दाते सर, भाजपा भटके विमुक्त आघाडी प्रदेश उपाध्यक्ष बाळा केंद्रे, भटके विमुक्त आघाडी प्रदेश माजी सहसंयोजिका उज्ज्वला गलांदे, एज्युकेशन टुडे फाउंडेशन व आर्य गुरुकुल या संस्थेचे सचिव भरत मलिक सर, माजी D G M Krishna sir, Sachin Arshi, Bhajpa Thane शहर जिल्हा चिटणीस कैलास म्हात्रे, संजय पुजारी, विश्वास दामले, एजीएम मोहनीश रजक यांच्यासह माजी कर्मचारी, सदस्य आणि ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.